हॅलो गाईज, सो आम्ही सर्व आलो कम्युनिटी पोस्टिंगला चिपळूणमधल्या शंकरवाडीत. सो आम्ही सर्वांचं इथे हेल्थ सर्वे करतोय. इकडच्या सर्व माणसांकडून आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आणि आम्ही खूप सगळं असं एन्जॉय केलंय. सो सगळं आमच्यासोबत आहे, बघू शकता.
हाय.
हाय.
हाय गाईज, आज आम्ही आलो आहे कुठे? चिपळूणमधील
पाकझरीमध्ये.
आम्ही खुल्यासारखे भटकतोय. इथे बघू शकता तुम्ही, ही आहे संस्कृती. बघा. खुशी, तुला काय बोलायचं आहे का?
काय बोलू आम्ही? नमस्कार. आमच्या काय काय नाही.
कुठे आलोय आपण? आलोय कुठे सांग जरा पब्लिकला.
चिपळूणमधील पागनाक्यात आलेलो आहे, तुम्ही पण या.
खुल्यासारखे भटकतोय. पेशंट तर नाही भेटलेत, पण सर्वांना इन्फॉर्मेशन दिले आम्ही थोडीफार. होप आहे की लोक येतील तिथे ट्रीटमेंटला. आमच्या फिरण्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. Thank you, bye. नंतर भेटू आपण.
गाईज, इथे फिरून फिरून आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली. सो आता इथे जातो इथे शॉपमध्ये. या.
शॉपमध्ये.
कोणता आहे हे? दुकान आहे.
काकी, हे द्या ना.
सस्तावाला.
स्वस्तवाला.
पैसे?
20 रुपया.
मसाला.
किती पाहिजेत बोला, दिलदार झाले मी.
20 मध्ये किती येतील ते घेत.
बस.
अरे आहेत आपल्याकडे, थांब ना.
बस झाले ना. काय किती खायची आहेत? भरपूर आहे बघ, छोटे छोटे. कोणाला पाहिजे का?
मसाला.
बोलू. काहीच आफ्टर स्कूल आम्ही हे खूप दिवसाने खातोय आणि आम्ही असं दुकान बघितलं आणि आम्ही धावत गेलो. आमचं मन आम्हाला राहवलंच नाही. आणि बघू शकता, साक्षी पण आमच्यासोबत, ती पण खाते. मुंबईची मुलगी असून ती ट्राय करते. आणि त्याने आता न्यू ब्रँड काढलाय, ह्याचे छोटे छोटेच असतात, ते आम्ही आता खातोय आणि आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही पण या, एन्जॉय करा. बाकीच्यांपासून लपवून खातोय आम्ही.
ढगात.
अनुश्री सुधीर आडनाव, तुझं नाव काय? काय नाव?
हे भात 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 भात.
आम्ही दोघं पण.
हळूहळू घे.